जेवढे पण यशस्वी लोक आहेत प्रत्येकाच्या चरित्र्यावर एक नजर टाका. त्या सर्वांमध्ये एक गोष्ट अगदी समान आहे. ते कधीही कोणतेही काम उद्या करेन, उद्या करेन असं नाही बोलत. उद्याचे काम आज करा, आजचे काम आता करा आणि जो काही वेळ शिल्लक आहे त्यावेळी पुढे काय करायचे याचा विचार करा आणि पुढे काय करायचे याचा विचार केला तर ते कामही आताच करा. That is the real secret of success. जितक्या लवकर एखाद्या व्यक्तीला हे समजले तितक्या लवकर तो त्याच्या आयुष्यात यशस्वी होईल. तुमच्या आयुष्यात एवढी मोठी ध्येय ठेवा की तुम्हाला फालतू गोष्टी बोलायला वेळच मिळणार नाही. स्वतःला यशस्वी करण्यात इतके व्यस्त व्हा की तुम्हाला लोकांबद्दल वाईट बोलायला वेळच मिळणार नाही. स्वतःला यशस्वी करण्यात इतके व्यस्त राहा की तुम्हाला कोणताही सण आठवायला नको किंवा कोणतेही लग्न. तुम्हाला यश मिळेल त्या दिवसापासून प्रत्येक दिवस हा उत्सव असेल. तुम्ही तुमच्या आयुष्यात जे काही करत आहात, तुमचे ध्येय काहीही असो, ते उद्दिष्ट साध्य करण्यात मजा आली पाहिजे. जसे तुम्ही म्हणू शकत नाही की मला हे काम करावेसे वाटत नाही. आपण जे काही काम करत असाल ते काम करताना मज्जा येते. तुमचे ध्येय जे काही असेल ते तुम्हाला नक्कीच मिळेल अशी शक्यता आहे. ते लोक मूर्ख आहेत जे म्हणतात की माझं मन नाही लागत, मला आळस येत आहे, यामुळे मी हे करू शकत नाही, माझ्याकडून नाही होणार. हे सर्व शब्द आज पेन आणि कागदावर लिहा आणि पेटवून टाका ते कागद आणि आयुष्यात हे शब्द पुन्हा कधीही तोंडातून काढू नका. कमकुवत लोक थकले की थांबतात आणि विजेते जिंकल्यावर थांबतात. उलट जिंकूनही ते थांबत नाहीत. तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीही करत असाल, पुढे काहीही कराल, तुम्हाला रोखण्यासाठी हजारो लोक येतील, पण थांबण्याचा विचार एकदाही मनात येऊ नये. आणि मी व्हिडिओच्या शेवटी एवढेच सांगू इच्छितो, रोज सकाळी लवकर उठून स्वतःसाठी एक ध्येय निश्चित करा आणि ते ध्येय साध्य करण्यासाठी तुमचा संपूर्ण दिवस घालवा. तुमचं जीवन ऑटोमॅटिकली योग्य दिशेने जाईल. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. जय महाराष्ट्र.